हिवाळा लागला की आपल्याला तुरीच्या सोल्यांची आठवण येते आमटीची. हिवाळ्यामध्ये ह्या तुरीच्या शेंगा येतात, खूप छान लागतात त्या हिवाळ्यामध्ये तुरीच्या सोल्यांची आमटी. चला तर बनवूया मस्त आमटी. तर नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे मस्त अशी तुरीच्या सोल्याची एक नंबर लागणारी आमटी. चला तर बनवूया. गावाकडे खूप शेंगा मिळतात, मात्र शहरात मिळत नाहीत. शहरात विकतच आणून खायला लागतात. तर आमटीसाठी लागणारं साहित्य, मी थोड्याशा हिरव्या मिरच्या घेतल्या आणि हिरवी कोथिंबीर घेतली. आता मी हे सोले तव्यावरती भाजून घेणार आहे. तुरीच्या सोल्याचे दाणे भाजून घेणार आहे मी. हे सोले व्यवस्थित भाजून घ्यायचे, डाग डाग लागतात तोपर्यंतच भाजून घ्यायचे. मस्त खमंग असे भाजून घ्यायचे तुरीचे सोले. ही तुरीच्या सोल्याची आमटी ज्वारीच्या भाकरीसोबत, आमटी भात खूप छान लागते. पोळी भाजी पोळी पोळीसोबत पण खूप छान लागते, एक नंबर लागते. आणि आपण दोन पोळ्याच्या दोन पोळ्या जास्त खातो या आमटीने. तोंडाला पण खूप छान चव येते, खूप टेस्टी लागते ही आमटी. गावाकडे खूप स खूप सोप्या पद्धतीत बनवतात. खूप जणांची वेगळी वेगळी पद्धत असते. सोल्याची आमटी कोणाला पण सहजच आवडते. ही आमटी आपण एकदा खाल्ली की आपल्याला रोज रोज खावं वाटते, इतकी चांगली बनवून तयार होते. बघा सोले आता मस्त असे डाग पडले आणि सोले आता भाजून झाले. सोले भाजल्यानंतर मी हिरव्या मिरच्या भाजून घेणार आहे. याच्यामध्ये थोड्याशा लसूण पाकळ्या टाकायच्या आणि ह्या हिरव्या मिरची आणि लसूण पाकळ्या व्यवस्थित भाजून घ्यायच्या, मस्त अशा भाजून घ्यायच्या. हिरवी या आमटीमध्ये हिरव्या मिरची टाकली तर छान लागते. लाल चटणीची तेवढी छान चव येत नाही भाजीला, त्याच्यामुळे हिरव्या मिरच्याच टाकायच्या, एक नंबर लागते. नंतर हिरवी मिरची आणि लसूण भाजून घेतल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचा. याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये सोले टाकून व्यवस्थित एकात मिश्रण व्यवस्थित करून घ्यायचं. नंतर पातेल्यामध्ये मी दोन पळी तेल घेतलं. तेल चांगलं तापू द्यायचं. तेल तापल्यानंतर जिरं मोहरी टाकायची. जिरं मोहरी चांगली तडतडू द्यायची. जोपर्यंत तडतडत नाही तोपर्यंत आप याच्यामध्ये पुढची हे करायचं नाही. नंतर मोहरी आणि जिरं तडतडल्यानंतर आपण जी मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरचीचा ठेचा, शेंगदाण्याची जी सोले होते ते बारीक पेस्ट बनवून घेतली आता आणि ती याच्यामध्ये टाकून द्यायची. नंतर तुम्हाला जेवढं हे करायचे तेवढं पाणी टाकायचं. याला मस्त उकळी येऊ द्यायची आणि मस्त आमटीचा आनंद घ्यायचा. आवडली असेल तर सबस्क्राईब करा.